पुणे, नारायणगावमध्ये आढळला अनधिकृत मजूर नोंदणी कॅम्प. गडचिरोली, सुपीक जमिनी प्रकल्पासाठी देण्यास शेतकऱ्यांचा विरोध. मुंबई, दहा जूनपर्यंत राज्यात पावसाची उघडीप. पुणे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीत खांदेपालट. मुंबई, जुलै महिन्यात मुसळधार पावसाचा हवामान खात्याचा अंदाज. नाशिक, पिंपळगाव बसवंत येथे टोमॅटोचे थकीत पैसे मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी बंद पाडले कांद्याचे लिलाव. सोलापूर, फॉर्च्युनर गाडीची सोशल मीडियात चर्चा. धुळे, कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी वेश बदलत वीस लाख कमिटीचे बोगस बियाणे केले जप्त. मुंबई, उद्धव ठाकरेंचा पक्ष जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर, गिरीश महाजन. मुंबई, अमोल मिटकरी भुरटा माणूस, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची टीका.